गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळते आहे. मुंबई, पुण्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस कोसळत आहे. पावसाचा हा जोर चोवीस मे पासून अठ्ठावीस मे पर्यंत राहणार आहे. राज्याच्या दक्षिण कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा कहर पाहायला मिळतोय. पुढील चार दिवस पावसाची स्थिती कायम राहणार आहे. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केलाय. त्याचबरोबर बुलढाणा, यवतमाळ, लातूर, नांदेडमध्येही जोरदार पावसाची शक्यता असल्यानं ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सातारा, कोल्हापूर जिल्ह्यासाठी सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यात वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामुळे चिंती चिंचेचं झाड कोसळून एका गरीब कुटुंबाचं घर उद्ध्वस्त झालंय. निंबापूर गावात राहणाऱ्या कातकरी आदिम जमातीच्या मोहन भोये यांच्या घरावर चिंचेचं झाड कोसळलं असून यात मोहन भोये आणि त्यांची पत्नी सुनीता भोये हे दोघं जखमी झाले आहेत. भोये कुटुंब वर्षातले सहा महिने रोजगारासाठी स्थलांतर करून वीटभट्टीवर मजुरी करतात. सुदैवानं मोठा अनर्थ टळला असला तरी भोये कुटुंबावर मोठं संकट कोसळलं आहे.